म्हणायचं आहे, अरे सोनारावानी सोना आधी तोलायला शिक, सोनारावानी सोना आधी तोलायला शिक, आणि कोयारी सारखं गाणं आधी गायला शिक.
जा बेटा.
आवाज तरी तुझी पुरते का? अय बैलंग्या, तुझी आवाज तरी पुरते का बैलंग्या? तुला काय शिव्या देऊन गेलती का रे? आ तुला काही वाईट बोलली होती का रे मी? आ आणि म्हणून मला म्हणायचं आहे, अरे हे लोक ठोकती बोंबा, अरे हे लोक ठोकती बोंबा, न गावात नुसता हा शोभा. अरे हे लोक ठोकती बोंबा, न गावात नुसता हा शोभा. हा मस्तीचा पाहून दाटला, हा मस्तीचा पाहून दाटला. आणि या बैलाच्या, आणि याच्या नाकामध्ये टोचतो त्या बैलाच्या, आणि याच्या नाकामध्ये टोचतो, आणि नंतर याला कुठं, याच्या नाकामध्ये टोचतो, नंतर याला कुठं. अरे याच्या नाकामध्ये टोचतो, नंतर याला कुटावतो, याच्या नाकामध्ये टोचतो, नंतर याला कुटावतो. ला ला ला. आता म्हणते हाही करते तोही करते तोही करते म्हणते. तसा सपोर्ट पाहिजे, तसा कलाकार पाहिजे, तसा संत पाहिजे जवळ, समजलंस का?
पाहिजे.
तसा कलाकार पाहिजे, ज्ञानीवंत गुणवंत. हा तो मागवून सांगते, सांग पाटला कोटी लाव म्हणून. तुला सांगू का मजा?
नाही.
हा नाही सांगू का मजा? सांग पाटला कोटी लाव म्हणते. हा तो संत होता कशासाठी? हा तुला म्हणलं ना मी फक्त तुझ्या आवाजाच्या भरामध्ये बोललो, तुझ्यामध्ये दम आहे, तू माझ्यासारखी आवाज पडला का टीप मध्ये? तुला हे शब्द बोलले की नाही बोलले? हा का? तुला काय वाईट बोलली होती मी? तुला काय शिव्या दिली होती का? हा? कोटचा का नंगा छाप कोटच्या बैलंगा काही विचार करून बोलत जा, समजलास का? नाही काही विचार करून बोलत जा. आणि उलट सांगते, हा, लोकांचे उष्टे शहर म्हणते ना, मला उष्टी आहे म्हणते, कोण म्हणते ना माहित चालेल, समजलास का? याची त्या माझ्या माया बहिणी बसून आहेत, तोंडाला सांभाळून सांभाळून चांगला सभेचाच कार्यक्रम करत होती, पण याला पचत नाही, नाही याला पचत नाही, समजलंस का? ह्या गावामध्ये म्हणते माझे रिश्तेदार म्हणते, तुझ्या फागवाचा रिश्तेदार तुझे तर नंगा नाच पाहिजे, तुझे रिश्तेदार असतील तर बिचारी येते बसले, समजलंस का? पण त्या त्याची तरी करा का रिश्तेदाराची तरी करा, पण ते पण ह्या बाया सांग, ह्या बाया बसल्या आहेत तर याची काय किंमत आहे का तुला? आहे का काय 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 किंमत आहे बायांची? बसल्या आहेत बाया तर का बोलून राहिले म्हणून समजलं? तू मला बोललास नाही, तू तर आता घरच्या इकडे बोलायचं असल्या नसलेल तुझ्या. बघाय तुला काय म्हणत आहे. हा त्या साड्याला बरं नाही धाक नाही दरारा, कुठाही खातो हातारा, याला नाही धाक धरारा, याला नाही धाक धरारा, कुठाही खातो पाहाचारा. काही केल्यानं ऐकत नाही, कुठही खातो हकारा. हा हा जो शेर म्हणलास का नाही तुला, समजलास का? शब्द समक बोलिये शब्द का हात ना पाव, तो निशान नेहमी म्हणते हा शेर, समजलास का? तो निशान सुखदेव नेहमी म्हणते, समजलास का? पुरुषोत्तमजी खांडेकर त्यांच्या बरोबर माझ्या गमती झाल्या, आता त्यांचा शेर होय हा, तो नेहमी बोलत राहते हा शेर. तू सांग का लोकांच्या उष्ट्या, हा? स्वतः निर्माता माझ्या जवळ आहे, स्वतःचा लेखक घेऊन तू मला उष्टी म्हणशील का रे? हा नाही तू उष्टी म्हणशील का रे मला? तू असतील तुझ्या कोणी असल्या नसल्या उष्ट्या, समजलास का? मी नाही काय वाटतंय तुले दणकाच्या चोटवर असे तुझ्यासारखे लई आकडे गडवे पाहून झाले ना रे, रोजचेच पाहत आहो, समजलास का? लसण ठोकरून लाताच्या तुका सांगशील रे मला याच्यात? फेकून दे.
नाही याला धाक धरारा, नाही याला धाक धरारा, कुठही खातो पाचारा. मला बघून कैसा पट सुटतो हो, मला बघून कैसा पट सुटतो हो, अरे मला बघून कैसा पट सुटतो हो, आणि याच्या नाकामध्ये टोचतो, मन धरून याला याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला हो आहा ला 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 तुले बायको म्हणलं का म्हणजे त्या एकीची पहिले पूर्ती करून पाहिजे, तुझ्या म्हणजे दम आहे तर समजलास का? मग मग करशील बायको, तुला पाहून घे पहिले आरशामध्ये आता थोबाड कसं आहे, समजलास का? तुला भलता सवाल तोंड पाहता बायका पाहता किती बायका आहेत ना तुझ्या? चार पाच तुझ्या निपटून गेले असतील, अजून किती बायका पाहिजे असता तू? नाही किती बायका पाहिजे तुला बायको करू? तुला बायको म्हणलं का म्हणजे तुका मला बायको करते ना, तुला हुकतो का रे आजच? नाही तुला हुकतो का तुला आजच? तुला होवारतो का रे आजच? समजलास का? नाही तुला होवारतो का आजच? तुला असला नसला म्हणते, समजलास का? तू माझ्या फालतू गोष्टीकडे जाऊच नको. तुला सांगून तर तुला वॉर्निंग आहे माझी मुखिया नाही मुखिया. हा तुला हे पहिली वॉर्निंग ना शेवटची वॉर्निंग सांगून ठेवतो, तू माझ्यापर्यंत जाऊच नको, समजलं नाही तर पूर्ण आडवा तिडवा होऊन जाईल बरं, समजलं का? शायरी आहे तू कोणाकडच्या कोणाकडे लक्षात ठेवतो काय वाटते तुले? बायका जाते सांगा, अरे मर्द है तो मर्द जैसी बात कर, अरे तू मर्द है तो तू मर्द जैसी बात कर, वरना अपने मुंह को संभाल के तू बोल.
कर ले.
समजलास का? अरे हमें भी शायरी में अकड़ना आता है, हमें भी शायरी में अकड़ना आता है, अरे तेरे जैसे को अच्छे अच्छों को भी लाता खिलाना भी आता है.
खिला दो.
समजलास का? तुझ्या सारख्या रोजच्याच पाहून राहिले म्हणतो ना अडव्या गडव्या, चल हटक्याला का तुका बॅक तिकडे ऐक मला काय म्हणत आहे.
नाही कामाचा नाही गुणाचा, बदनाम सारी हो झाली. हा नाही कामाचा, हा नाही गुणाचा, बदनाम सारी हो झाली. नाही कामाचा नाही गुणाचा, अरे नाही कामाचा तू नाही गुणाचा, बदनाम पहा सारी हो झाली. तू स्वतः निर्माता आहेस ना? तू स्वतःचा कवित्व आहे खरं तुझ्या, तर मग नवीन गाणे म्हणत जाणार का? नवीन गाणे म्हणत जाणार का? तुला कोण म्हणा का नवीन गाणे म्हणाले? शिवानीचे उष्ट गाणे म्हणते म्हणते शिवानीचे युट्यूब चॅनलवर आहेत म्हणते, समजलास का? आणि नवीन युगाचा नवीन चॅनल आहेस खरं तू, तर मग नवीन गाणे म्हणत जाणार का? काहून तेच तेच घोटून राहिला असता तू बी? नाही काहून एवढ्या गमती झाली माझ्या पुढे, तू अजून एका शहरात नाही म्हणलं मला का उष्ट गाणे म्हणतेस म्हणून. पुरुषोत्तमची खांडेकर लहानशी हस्ती आहे का ते? पुरुषोत्तम खांडेकर लहानशी हस्ती आहे का? शाहिरी क्षेत्राची शान आहे, बादशाह आहे म्हणतात, त्यांना नाही म्हणलं मला उच्च गाणे म्हणतात म्हणून. समज तो निशांत सुखदेव आहे, रात्री आर्यन बरोबर गमत झाली, त्या शायरांना नाही म्हणलं. हा सांगते आम्हाला चिंपट आहे, चिंपट तोंडाच्या, बंदर तोंडाच्या हा सांगते आम्हाला अगरबत्ती छापा कोणता बैलंग्या नाही तर हा सांगाल का शाहीनपणा आम्हाला?
गेला बाया.
फुकणाऱ्या कोणता येणार फुकण्या, तुझ्या मैत्री कुत्रे मुत उभ्या कुरब्या खोल खोल हागत तर चांगले तुला किडे पण चांगले बोट चांगले चांगले असे असे बोट येवाले तोंडामध्ये नरक खाया. हा नरक खाय म्हणजे हा सांगता नरक खाया आम्हाला महिला खाया. काय म्हणत आहे का? अरे याच्या गुणाने याच्या रूपाने इज्जत सारी हो गेली.
अहो याच्या गुणाने याच्या रूपाने इज्जत सारी हो गेली. याच्या रूपाने याच्या गुणाने, अरे याच्या रूपाने याच्या गुणाने इज्जत पहा सारी हो गेली. हा, नवीन गाणं तू बनवून तर पाय, नवीन गाणं म्हणून तर पाय, आणि म्हणून पाय तू, समजलास का? चांगला नेट लावणार आहे भवानीला भेटायला. हा, आणि म्हणून आता पाय नवीन गाणं सांगतो, तू थोडक्यात सांगतो, समजलास का? हा, चिकनी ही कमर पे तेरी मेरा दिल फिसल गया. टंग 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 टंग. चिकनी ही कमर पे तेरी मेरा दिल फिसल गया, चिकनी ही कमर पे तेरी मेरा दिल फिसल गया. स्ट्रांगली ये जादू तेरा मुझ पे चल गया. चिकनी कमर पे तेरी मेरा दिल फिसल गया, स्ट्रांगली ये जादू तेरा मुझ पे चल गया. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, अरे थांब भाड्या आता तुझी खोळ मोडतो, अरे थांब भाड्या आता तुझी खोळ मोडतो, आणि या भरल्या लोकांमध्ये तुझी छाती. थांब भाड्या आता तुझी खोळ मोडतो, या भरल्या लोकांमध्ये तुझी छाती. ए भाड्या थांब जरा जागेवर, समजलं का? अरे थांब भाड्या, थांब भाड्या, थांब भाड्या आता तुझी खोळ मोडतो, अरे थांब भाड्या आता तुझी खोळ मोडतो, भाड्या आणि या भरल्या रानामध्ये तुझी थांब भाड्या आता तुझी खोळ मोडतो, या भरल्या रानामध्ये तुझी छाती मोडतो, तुझी छाती मोडतो, तुझी खोळ मोडतो, तुझी छाती फोडतो, तुझी खोड मोडतो, तुझी खोड मोडतो. अरे थांब पहिला आता तुझी खोल मोडतो. अरे थांब पहिला आता तुझी खोल मोडतो. आणि या इतक्या लोकांमध्ये तुझी छाती फोडतो. थांब पहिला आता तुझी खोल मोडतो. या भरल्या लोकांमध्ये तुझी छाती फोडतो. तू म्हणून पाहिजे एका गाणं आता, समजलं का? मग ती चौघाचा नऊ लोकांचा आहे तर मेळ तर तुला तर माहित आहे नऊ लोकांचा मेळ आहे म्हणजे पार्टीमध्ये. आणि प्रत्येक कलाकाराला कलाकाराशिवाय जमणार आहे का? ही शायरी एकट्याची होय का? हा? तुला मी फक्त आवाजाच्या भरोशामध्ये म्हणलं, समजलास का? तुला काय वाईट करून गेली होती का?
नाही.
हा? आणि आता आजी म्हणजे फक्त तुझ्या आजी ना फाजी. हा, तसेच सन्माननीय राजूभाऊ सेलोकर यांच्याकडून आमच्या पार्टीला 100 रुपये. नमस्कार, जय भीम. आणि म्हणून हा जोशीरामजी सरोदे यांच्याकडून सुद्धा, आमच्या काकाजी यांच्याकडून आमच्या पार्टीला 50 भेट मिळाला आहे. नमस्कार, जय भीम. तू आता माझ्या गाण्याची तोड दे, माझ्या या गाण्याची तू तोड दे, समजलंस का? पहिल्या गाण्याची मानकरी आहे म्हणून तू मला या गाण्याची तोड पाहिजे आता, समजलंस का? पाहतो हा, तुम्ही एकट्याचा तोड दिलास पण ते तुझ्याकडून नाही जमली. तुला शौक आहे तोड देवाची, तुला म्हणलं होतं गाण्याची तोड दे म्हणून. तू माझ्या आता या गाण्याची तोड देशील. तुला खरा शाहीर समजेल मी. तू तोड दे माझ्या गाण्याची आता, समजला? तू तोड दे या गाण्याचे, समजलास का? तुले मानेल तुझी शायरी. आणि म्हणून अरे ये दुनिया प्यार के किस्से मुझे जब भी सुनाती है, वो लड़की याद आती है, लड़की याद आती है.
लड़की याद आती है, लड़की याद आती है. ये दुनिया ये दुनिया प्यार का किस्सा है, मुझे जब भी सुनाती है वो लड़की याद आती है, लड़की याद आती है, लड़की याद आती है, लड़की याद आती है. अरे नखरा नको करू, तुला चांगली सुतवील. तू नखरा नको करू, तुला चांगली सुतवील. आणि जास्त का दिमागाच्या गोष्टी जाऊ का नाही, मुखाने धोत्रात मुतवील. समजलंस का? जास्त नखरा करू का तू. विचार करण्या रिश्तेदारीचा आपल्या पहिले, माझा विचार नको करू, लोकांचा विचार कर रिश्तेदारीचा तुझा. समजलंस का? हा पाय लोक सांगतील, लोकच बोलतात, माझ्या बोलायला पाहिजे. समजलं का? लोक बोलत आहेत, मी नाही म्हणून राहिले. समजलं का रे? म्हणून मला म्हणायचं आहे. अरे सामना मैदान खड़ा होगा, अरे हम वो है कि नहीं डरते, कोई भी वीर बड़ा होगा. हम वो है कि नहीं डरते, कोई भी वीर बड़ा होगा. अरे सामना अरे सामना मैदान खड़ा होगा. अरे हम वो है कि नहीं डरते, कोई भी वीर बड़ा होगा. हम वो है कि नहीं डरते, कोई भी वीर बड़ा होगा. सुन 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 रे शाहिरा, सुन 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 रे शाहिरा, सुन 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 रे शाहिरा, सुन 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 रे शाहिरा. माझ्या गाण्याची तोड देशील या, तू असली मर्द असेल तर. समजत का? तू गाण्याची म्हणजे या गाण्याची तोड देशील, मी एकच कळवा म्हणलं, तू माझ्या गाण्याची तोड देशील या, तू मर्द आहेस खरं ना? तुझा स्वतःचा कवी तुला आहे तुझा, तू गाण्याची तोड देशील माझ्या, समजलास का? भेटते मध्ये त्या देवा लागायला. आता म्हणते माझा घेणं म्हणजे तू देणं आपल्या असल्या नसल्या, समजलास का? ज्ञान तू देणं तुझ्या असल्या नसल्या लोकांची उष्टी आहे, तू शहरातून बोलायला तुला काय बोलायचं आहे तर? का तू शहर शाळेतून बोल, तुला काय बोलायचं आहे तर? समजलं का? तू गाण्याच्या मध्ये तुला काय बोलायचं आहे तर? तू डायरेक्ट बोलशील का रे मला? हा का तुला काहीच नाही बोललो मी, काही बोललो का लोक सांगतील ना?
हो.
तू नाही पण लोक पाहिजे कार्यक्रम मुलाल का लोक सांगतील ना, त्या बाया सांगतील ना, समजलं का? तुला भाड्या म्हणलं, तुला बैला म्हणलं, हा तुला कमीला म्हणलं, तुला डुकरा म्हणलं, हा तुला नकट्या म्हणलं का? का तुला साला भडव्या म्हणलं का? हा का मग सुरुवात केली कोणा रे? सुरुवात केली कोण? तुला म्हणलं तुम्ही सन्मान शाहीर बोलत नाही, तुम्ही पाखंडीच आहे, समजलास का? तुम्ही पुरे पाखंडी शाहीर, समजलास का? तुझ्यावानी शाहिरी नाही का कोणी शाहीर करत नाही असा, याला पाखंडी आहेस तो, समजला? याने बिना बोलल्यानं घाम फुटला. हा काही बोललो का तुले? का हे तुझे शब्द होत का शाहिरीचे का? आणि याच्यापासून शायरी नंगड झाली आहे, याच कारण शायरी नंगड झाली म्हणून 10 पाया बसत नाही या कारणापासून, समजलास का? बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? यायच्या बोलण्यापासून पाया बसत नाही शायरीमध्ये. मग कार्यक्रम पाहिजे येत नाही यायच्या बोलण्यापासून. हा याला साल्या म्हणलं असतं, याला भडव्या म्हणलं असतं, याला कुटुंब चोत म्हणलं असतं, हा या मला ऐकून घेतलं असतं मी, ऐकून घेतलं असतं का नाही? पण तुला काय तू सुद्धा नाही म्हणलं, मी सन्मान शाहीर मान्यवर जी म्हणतो. हा तर तुला बोललं ना, तुला खरंच तुला सन्मान शायरी पचतच नाही तुला, समजलंस का? आणि म्हणून जिकर ख्वाजा जब लबों पर आ गया, जिकर ख्वाजा जब लबों पर आ गया, अरे जिक्र ख्वाजा जब लबों पर आ गया, मेरे दुश्मन को पसीना आ गया, मेरे दुश्मन को पसीना आ गया. मेरे दुश्मन को जिक्र ख्वाजा, ओ जिक्र ख्वाजा जब लबों पर आ गया, जिक्र ख्वाजा जब लबों पर आ गया. अरे इस शाहिर को आज पसीना आ गया, इस शाहिर को आज पसीना आ गया. अरे समजलं का? शब्द आणि शब्दाची मर्यादा पाळतं ते मानवतेचा धर्म आहे. शब्द आणि शब्दाची मर्यादा पाळणं त्या मानवतेचा धर्म आहे. शब्दाची मर्यादा जर नाही केली तर त्याचं जीवन कुत्र्यासारखंही व्यर्थ आहे.
आहे व्यर्थ.
आणि म्हणून सोनू नाम जब लबों पर आ गया, सोनू नाम जब लबों पर आ गया, अरे इस मुकेश को आज पसीना आ गया, इस मुकेश को आज पसीना आ गया.
सोनू नाम प्रफुल्ल पर आ गया, सोनू नाम प्रफुल्ल पर आ गया. शाहीर को आज पसीना आ गया, शाहीर को आज पसीना. यानंतर
प्रतिस्पर्धी लाभलेले श्रीमान्य मुकेशजी.
हा राजूभाऊ फुके, माजी सरपंच, कार्यक्रमाचा आयोजक यांच्याकडून आमच्या मंडळाला.